फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
की महाराष्ट्रामध्ये आता बाकीचे कामं काही उरले नाहीत. औरंगजेब, कबर आणि हिंदू मुसलमान मस्जिद मंदिर एवढंच करा आणि जनतेला भिकेला लावा. सोलापूरकर असेल, कोरटकर असेल, ही पिलावळ कुणाची? आणि महाराजांचा अपमान केला, खरं तर त्याची जीभ छाटली पाहिजे. तो पुन्हा बोलताच कामा नये. छत्रपती शिवरायांचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे ठेवू नका. रोल रॉयल्स 12 कोटीची 15 कोटीची बिनधास्त घेऊन फिरतो, ड्रायव्हिंग करतो, ज्यांनी 50,000 कोटी रुपये महाराष्ट्रातले बुडवले. मला आता अजितदादांच्याकडे काम आहे, मी भेटणार आहे सोमवारला. म्हणजे का आम्ही भेटायचंच नाही सरकारमधील मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, CM मुख्यमंत्र्यांना? मी मुख्यमंत्र्यांची भेट, त्यामुळेच तो महाराजांना अपमान करणारे वक्तव्य करतो ना, आणि त्याला पकडलं जात नाही, बिनधास्त फिरतो तो. सोलापूरकर असेल, कोरटकर असेल, ही पिलावळ कुणाची? हे सत्तेबरोबर असणारी पिलावळ नेहमी महाराजांचा अवमान करत असतात. आपण याच्यावर कारवाई होत नाही. आता तो परदेशात पळून गेला असेल तर मला वाटतं एका चॅनलने आत्ताच त्याचा उल्लेख मी वाचत होतो, चॅनलने म्हटलं की तुरी देऊन पळाला. जो पोलिसाकडून नेहमी तुरी घेतो बदल्यांसाठी, तो तुरी देऊन कसा पळेल? आणि त्याची ताकद आहे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळायची. पण असेही काही बातम्या करतात, पोलिसांना तुरी देऊन तो नाही पळाला, त्यांनी तुरी पोलिसांना, पोलीस त्याला तुरी देऊन त्याला पळवले असं म्हणलं तर सत्य नाही, ते वास्तविकता टाक सांगत नाही आणि एवढंही लावून सांगणं करणं योग्य नाही. ज्याने महाराजांचा अपमान केला खरं तर त्याची जीभ छाटली पाहिजे. तो पुन्हा बोलताच कामा नये. छत्रपती शिवरायांचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे ठेवू नका. अशा पद्धतीनं परवा एक प्राध्यापक मगरांचं स्टेटमेंट आलं, साहित्यिक आहेत, त्यांनी उत्तम सावरकरजींच्या पुस्तकातले दाखले दिले. त्याच्यावरूनही त्यांना मला कळत नाही की तुम्ही कुणाच्या बाजूने बोलताय. खरं तर सावरकरजींनी, वीर सावरकरांनी पहिल्यांदा महाराजांचा अवमानच केला होता, नंतर त्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केली, होऊ शकतं. आता यावरून वाद काय असू शकतो? त्यांनी त्या संदर्भात त्यांची भूमिका मांडली, झालेली चूक मान्य केली. आता याही संदर्भात जर पुन्हा वाद होत असतील तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आता बाकीचे कामं काही उरले नाहीत. औरंगजेब, कबर आणि हिंदू, मुसलमान, मस्जिद, मंदिर एवढंच करा आणि जनतेला भिकेला लावा, बेरोजगारांना उद्ध्वस्त करा, शेतकरी आत्महत्या करू देत, करू द्या, मरू द्या, आणि महाराष्ट्राला उद्ध्वस्त करताना तुम्ही हसत राहा आणि औरंगजेब औरंगजेब करत राहा, एवढाच त्याचा अर्थ होतो.
माणिकराव
भाऊ, Prashant Koratkar कडून वेगवेगळे फोटो जे आहेत ते पोस्ट केले जाते आणि तपास जो आहे तो भटकवला जातो. त्याचा सल्लागार कोण असेल आणि त्याला कोण पाठीशी घालत असेल हा देणार आहे.
स्थानिक स्थानिक पोलीस सहकार्य करत नाही असा देखील एक आरोप होता.
हा, कुणावर, कुणाला सहकार्य करणार?
कोल्हापूर पोलिसांना नागपूर पोलीस तपासासाठी सहकार्य करत नाही.
साहेब नागपूरकरचा एक कोरटकर कधी कधी मोठ्या मोठ्या लोकांना जाऊन भेटतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो, अमित शहाजींना भेटतो, पंतप्रधानांशी हातमिळवणी करतो. त्यामुळे नागपूर पोलिसांना माहीत असेल, अरे हा फारच जवळचा आहे सत्तेच्या, हात घातला तर आपल्यावर हात घालतील म्हणून घाबरले असतील. कारण तो खुलेआम जो माणूस मोतेवारांची जप्त केलेली काय ती गाडी रोल रॉयल्स 12 कोटीची 15 कोटीची बिनधास्त घेऊन फिरतो, ड्रायव्हिंग करतो, ज्यांनी 50,000 कोटी रुपये महाराष्ट्रातले बुडवले, जनतेचे 22 लाख खातेदारांचे पैसे बुडवले, त्यांची गाडी फिरू शकतो. तो उद्या सीपीना खाली उतरेल आणि ती गाडी तर ड्रायव्हिंग करेल, मैं सीपीओ म्हणून. हे झालंय, कलेक्टरला मागे बसवेल, आपला गाडी चालवायला लावेल आणि हा कलेक्टर म्हणून बसवेल. सत्तेमुळं गरमी आहे, सत्ता है हमारे साथ, तो कोण क्या कर सकता है, ही मस्ती जर असेल तर मग पोलीस काय करतील बिचारे.
माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. माणिकराव कोकाटे यांच्यासह 25 माजी संचालकांना सहकार विभागाने नोटीस बजावली आहे. नाशिक.
बँकेचे काही काळ अध्यक्ष होते, 88ची नोटीस आहे ती. अशा अनेक बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येत असतात. त्यामुळं मला वाटतं की ते काय अडचणीत येतील असं नाही. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या 10-15 बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येतात, काही अनियमितच्या येतात, चौकशी होते, खुलासा होतो आणि ते तर आता सत्तेत आहेत. त्यामुळे कुणाची वाढ आणि कुणाची अडचण, जनतेचीच अडचण होणार आहे, कुणाची अडचण होत नाही या राज्यात.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.